आणि लोकसभेत मग काऊन मी मराठीतच बोलतो असं नाही की मला हिंदी येत नाही की पण आपल्या भागातल्या जनतेला तुम्हाला वाटत असतोय त्या मंत्र्याला कसं कळायचं बरेच जण खाली कमेंट मी करते माझ्या इथं हिंदीत बोला त्या मंत्र्याला ऐकण्यासाठी तिथं ट्रान्सलेटर असते मी जसा मराठीत बोलतोय तेवढ्या स्पीडनं हिंदीतनं त्याचं ट्रान्सलेशन चालू असतंय तेवढ्या स्पीडनं इंग्रजी मधनं त्याचं ट्रान्सलेशन चालू असतंय आणि आता जेवढ्या अभिजात भाषा आहेत त्या सगळ्या भाषेमधनं त्या त्या प्रत्येक माणसाला त्याच्या भाषेत मी जरी मराठीत बोलत असे तर त्याला कळणाऱ्या भाषेत त्या ठिकाणी त्याचं रिअल टाइम टाईम ट्रान्सलेशन त्या ठिकाणी चालू असतंय आणि तशा पद्धतीमुळे त्या मंत्र्याला मी काय प्रश्न विचारतोय ती शंभर टक्के कळतंय त्यामुळं कमेंट करण्याला तुमच्या माध्यमातनं एवढंच उत्तर आहे की बाबा त्यांच्यासाठी ट्रान्सलेशन आहे पण माझ्या भागातल्या गरीब जनतेसाठी मात्र कुठलं ट्रान्सलेश ट्रान्सलेटर नाही त्यांना मराठीच कळती म्हणून मी आवर्जून त्या ठिकाणी मराठीतून बोलतो कारण माझ्या भागातल्या जनतेचे प्रश्न त्यांनाही समजले पाहिजेत की त्यांनी निवडून नेमकं काय करतंय तिथं त्यांना कळणं प्राधान्य आहे म्हणून मी मराठीतनं बोलतो आणि हे तू सुद्धा त्याच्यामुळे भाषेत मी मराठीतून केलं नाही तो तुम्हाला थोडं हिंदी बी बोलतात आम्ही बीच बीच मेके की को शेवट मी समजाय की आपण मराठी नाही आता क्या असं होते हिंदी हिंदीच